बकेटवरती किंवा बादलीवरती जर पाण्याचे असे पांढरे डाग पडले असतील तर ते स्वच्छ कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही ही बादली बघू शकता, खूपच घाण झालेली आहे. त्यावरती आपण हार्पिक टाकलेला आहे आणि आता आपण आतून बाहेरून दोन्ही बाजूंनी छान घासून घेणार आहोत. तर हार्पिक टाकल्यामुळे बादली अगदी नव्यासारखी निघते. तुमच्याही बादल्या जर अशा पद्धतीने पांढऱ्या झाल्या असतील, पाण्यामुळे जर खराब झाल्या असतील तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करू शकता. अशा पद्धतीने आतून बाहेरून आपल्याला ही दोन तीन मिनिटे स्वच्छ घासून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता घासता क्षणी जो पांढरा जो भाग आहे तो किती स्वच्छ निघत आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व बाजूंनी ही बादली घासून घेणार आहोत आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहोत. जर बादली खूपच घाण झाली असेल आणि जर हार्पिकने सुद्धा याचे डाग निघत नसतील तर तुम्ही शॅम्पूचा वापर करू शकता. शॅम्पूने सुद्धा बादली अगदी चकाचक निघते. त्यानंतर तुम्ही अंगाच्या साबणीचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा बादली घासली तर अगदी नव्यासारखी निघेल. तर याच पद्धतीने तुम्ही कोणतीही ट्रिक यूज करून ही बादली घासू शकता. इथे घासल्यानंतर तुम्ही ही बादली बघू शकता. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.